सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, यामध्ये सातारा जिल्ह्यातील वाई, सातारा, कोरेगाव तालुक्यातील धोम डावा कालव्याच्या माध्यमातून 24,825 क्षेत्र सिंचनाखाली येत आहे. साधारणतः 50 वर्ष झाली या 72 ते 76च्या कालामध्ये हे कॅनॉल झालेला आहे आणि साताऱ्यातला हा महत्त्वाचा असलेला कॅनॉल आहे, जो वारंवार 50 वर्षानंतर इतका अस्तरीकरण होणं गरजेचं आहे. या अस्तरीकरणाच्या संदर्भामध्ये सातत्याने कॅनॉल फुटून शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय मंत्री महोदय, तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्र्यांनी याच सदनामध्ये आश्वासन दिलं होतं की आम्ही तत्काळ 52 कोटी रुपये ते उपलब्ध करून कामाला सुरुवात करेन. त्याला 1.5 वर्ष झालं, अजूनही त्याची प्रस्तावकीय मान्यता किंवा अजून तिथे प्रस्तावच तयार झाला नाही असं मला कळलेलं आहे. हा सभागृहाचा अपमान आहे. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, साधारणतः पूर्णपणाने जर 550 कोटी रुपये या संपूर्ण अस्थिकरणाला लागणार आहे, जेणेकरून साधारणतः 750 क्युसेस हे पाणी वाचेल. 750 क्युसेस पाण्याची क्षमता आहे, पण 550 आता क्युसेस पाणी कमी प्रमाणात सोडतोय आपण. माझी स्पेसिफिक प्रश्न एवढाच आहे, 550 कोटी नव्हे, परंतु टप्प्याटप्प्याने हे करणं फार गरजेचं आहे. तर आपण निदान 100 कोटीच्या वरती या वर्षामध्ये आपण चालू महिना 2 महिन्यामध्ये आत्ताच्या अर्थसंकल्पात याची तरतूद करणार आहे का? एक. दुसरं, काही ठिकाणी मग आता बोरखळ, चोनगाव वगैरे, जळगाव वगैरे हा साताऱ्यामधली महत्वाची गाव आहे, जिथे अस्तरीकरणामध्ये अतिक्रमण पण झालेलं आहे, तिथे एखादा पूल होणं पण गरजेचं आहे, जेणेकरून तिथलं क्षेत्र वलटाखाली येऊ शकतं. तर या संदर्भामध्ये आपण त्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेणार आहात का? आणि त्याच्या संदर्भातून पाणी जर तिथं सोडलं तर ते क्षेत्र सुद्धा कामाला येऊ शकतं. तर ह्या दोन प्रश्नासंदर्भातून आपण तत्काळ निर्णय घेणार आहात का?
सभापती महोदय, या.